घाटकोपर फलक दुर्घटनेनंतर आता पालिका सतर्क झालेली पाहायला मिळते. पालिकेच्या रडारवर आता विद्युत जाहिरात फलक सुद्धा असतील. विशेष पथकाकडून तपासणी मोहीम सुरू करण्यात आली आहे. घाटकोपर फलक दुर्घटनेनंतर पालिकेच्या रडारवर आता या ठिकाणी विद्युत फलक आहेत. Mumbai त रात्री अकरा वाजल्यानंतर विद्युत फलक निदर्शनास आल्यास संबंधित फलक संस्थेविरोधात कारवाई करण्याचा निर्णय पालिका प्रशासनाने घेतला आहे. आपले प्रतिनिधी डॅरिल मिरांडा आपल्यासोबत जोडलेले आहेत. तर डॅरिल, पालिकेच्या रडारवर आता विद्युत जाहिरात फलक आता असतील, विशेष पथकाकडून तपासणी मोहीम आता केली जाणार आहे, काय अधिकची माहिती?
नक्की नीलम, आपण जर पाहिलं तर Mumbai तील घाटकोपर येथील होर्डिंग दुर्घटनेनंतर आता Mumbai प्रशासन Mumbai महापालिका प्रशासनाला जाग आली. Mumbai महानगरपालिकेने आता या संदर्भात Mumbai पोलिसांना एक पत्र दिले आहे. रात्री अकरा वाजता नंतर शहरातील डिजिटल होर्डिंग बंद होतील याची खात्री करण्यासाठी बीएमसीने आता Mumbai पोलिसांना पत्र लिहून मदत मागितली आहे. नाईट ड्युटीवर कार्यरत असलेल्या पोलीस अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना रात्री अकरा नंतर जाहिरात फलकांची तपासणी करण्याचे निर्देश देण्यात यावे अशी विनंती जी आहे ते Mumbai महापालिकेने Mumbai पोलिसांकडे केली आहे. जाहिरातीचे फलक रात्री अकरा नंतर कार्यान्वित असल्यास टाइम स्टॅम्प आणि स्थान सूचकांचा फोटो काढावा आणि संबंधित नागरिक विभागाकडे पाठवा, जेणेकरून कारवाई करता येईल असे पोलिसांना दिलेल्या पत्रात नमूद करण्यात आले आहे. नीलम.
नक्कीच, धन्यवाद डॅरिल तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.